म्हणजे किचनला पण हे आहे व्हेंटिलेशन, तिकडनं पण
हा तेच, हे मास्टर बेडरूम सगळ्या दोन्ही पण. तर आज थालीपीठीचा बेत आहे.
घर शोधणं किंवा ज्या काही गोष्टी आमच्या चालू केलेल्या होत्या त्या सगळ्या सडनली थांबवाव्या लागल्या होत्या, कारण
नाही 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 आता तर ठेचा माझ्या आवडीचाच आहे सांगतो. मग ती साखर टाकून ठेचा आहे विशेष म्हणजे हा.
ते आहे की ऑल टाईम. अगो बाई, मग ते कसला लागल ठेचा, गोड का कसा?
हो, खूप भारी लागतंय असं.
आता हे आधी भाजून घेऊन आपल्या रेग्युलर सारखं तेल टाकू.
हा रेग्युलर सारखाच. हो.
हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आत्ता वाजतात साडेसहा वाजत आले जवळपास. आज श्रीच्या ट्युशनला सुट्टी आहे आणि आई आहे, त्यामुळे मग मी आईच्या जीवावर त्याला निर्धास्तपणे सोडून जाऊ शकते, कारण आई असल्यामुळे मला तो एक हे आहे की म्हणजे आपलं माणूस घरी कोणतरी काळजी घेणार असलं की काही नाही, नाही तर मग स्त्रीला सोबत घेऊन जायचं, त्याचा क्लास संपेपर्यंत वाट बघायचं, असं खूपदा होतं. आणि मध्यंतरी यांचं ऑपरेशन आणि बऱ्याच गोष्टी होऊन गेल्या, तुम्हाला माहिती आहे. त्यामुळे मग आम्ही जे काही सुरू केलं होतं घर शोधणं किंवा ज्या काही गोष्टी आमच्या चालू केलेल्या होत्या त्या सगळ्या सडनली थांबवाव्या लागल्या होत्या, कारण प्रायोरिटीज चेंज झालेल्या.
हा,
त्यामुळे मग आत्ता हे कुठे रिकवर थोडेफार झाले. तर आमचं चाललंय की आपण रेंटने असू दे किंवा विकत असू दे, आपल्याला जसं कन्व्हिनियंट होतं त्यानुसार घर बदलायचं आहे आणि नशीब ठेवायचं आहे.
विकत
त्यासाठी आज एक दोन जणांना आम्ही अगोदरच सांगून ठेवलेलं, पण तो वेळ जुळून येत नव्हता. आज यांना पण बरं वाटतंय, मी पण जरा ओके आहे, सो आम्ही जाऊन येतोय.
हा
बघू आता कसं काय, जर चांगलं दाखवण्याजोगं असेल तर नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेन, असंच ऑर्डिनरी असेल तर मग त्यात काही पॉईंट पण नसणार आहे दाखवणं, पण बघू.
आपण जसं असेल तसं आम्ही दाखवायचा प्रयत्न करू, जेणेकरून कसं आहे जे कोणी सर्च मध्ये आहेत घराच्या त्यांना पण थोडंफार गाईड होईल.
हां हो हां, त्यांना पण सोपं जाईल. आणि खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मग मी डिटेल्स पण देईन, जर शक्य झालं आणि त्या दादांना कन्व्हिनियंट असेल, त्यांना कम्फर्टेबल वाटलं तर.
हो
तर चला आलोय आम्ही घर बघण्यासाठी आणि यावेळेस आमच्यासोबत श्री पण आलाय, तो खेळत होता आणि आम्ही यायलो की म्हटलं मला पण यायचं, तर म्हटलं चला.
हो.
टू बी एच के आहे, सेपरेट बंगलो आहे.
आई शपथ.
खूप छान आहे जेनी.
सेम असलाच डॉग.
आणि ते ते ह्याचं नाव काय रे?
जेरी
चेरी.
चेरी ना?
चेरी
सेम दोघं एकमेकासारखे आहेत.
हो
बहुतेक याची जुळी बहीण क्यूट आहे हा? याची काळजी खूप घ्यावी लागत असेल ना?
हा मग.
अरे बापरे.
आम्ही जिथं घर बघायला गेलेलो तिथे एक छानसं क्यूट डॉगी होता ज्याचं नाव जेनी होतं आणि श्रीला तो खूप आवडलेला, तर त्याचं चाललेलं त्याच्यासोबत खेळणं. आम्ही पूर्ण घर बघेपर्यंत वगैरे श्री त्याच्यासोबतच खेळत होता.
हा हा हा
हा.
बरं.
म्हणजे
रुंदी पायऱ्याची एवढी तर पाहिजे बघ.
किचन, बेडरूम आणि वरती एक रूम.
एक बेडरूम, तीन वरती मास्टर बेडरूम नाही टेरेस.
हा हा.
हम्म. हा स्पेस मस्त आहे.
वर वरती परत टेरेस.
हम्म. हम्म. एक बेडरूम हा.
हा, पाठीमागचे आहे ना बिल्डिंग, ते सर्व व्यवस्थित आहे.
हम्म.
त्यांचा तो फ्लॅट आहे, फर्स्ट फ्लोअरला फ्लॅट आहे.
खूप बॉडी.
हम्म. हा पार्ट खूप छान आहे इकडचा पण. हा हा
ते तिकडनं फ्रंटला दिसतं पण ते नाही यूज करते.
आता
हा.
तसं दिसायला ते लोकेशनला छान आहे.
हो
ते रेंटनी राहतात का इथे?
होय, ते नाही करत आहे.
हां. एक घर पाहिलंय ऑन the way. आता इथं चुलीवरचं फरसाण मिळतं ते तिथलं जाऊन बघ.
हो, इथं खूप चांगलं मिळतं चुलीवरच.
आणि इथं टिपूर्लीचा खवा पण
हो.
खरंच चुलीवर बनतं दादा?
चुलीवर तयार, सगळं रिअल चुलीवर तयार होतं.
होय.
हा हा हा. आणि दर काय आहे?
हा,
दर काय आहे याचा?
दोनशे रुपये किलो सगळे चालू होते आपले आयटम.
असं ना.
जे उपवास आयटम आहे ते अडीचशे रुपये किलो.
हा.
फरसाण घेतलंय चुलीवरचं फरसाण. चल, चावी कुठे आहे गाडीची? कोणत्या चोराने घेतली? बघितलं ना आपण खरं तर.
हम्म.
एक आम्ही ऑलरेडी पाहिलेलंच होतं याच्या अगोदर, तर त्यामुळे आत गेलो नाही. आणि एक पूर्ण आत जाऊन पाहिलं. आम्ही सध्या राहतोय तर तेवढं पण व्यवस्थित वाटलं नाही, त्यामुळे मग म्हटलं त्यांना म्हटलं आणखी असेल तर बघा.
हा.
तर आता अजून एक ते दाखवतात, तर तिकडे जातो आता.
फ्लॅट. विष्णुभाऊच्या फ्लॅट सारखं वाटतं का नाही जरा, आहे की नाही?
खूप छान फ्लॅट आहे. इकडे लॉन एरिया बेसिकली तुम्ही बाहेर वगैरे हे करू शकता, बसू शकता वगैरे.
हा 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 हा. बघ बर काढून. हा स्पेस मस्त आहे.
लॉन छोटा जरा.
हम्म. ग्रीन ते हे नाही का टाकून वगैरे मस्त आहे एकदम. मोठा स्पेस आहे मस्त.
वा, छान आहे.
ये बाळा ये. काय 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 श्री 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 काय म्हणते?
वाव,
काय श्री कसं?
किती छान आहे.
बघू अगोदर आपण कसं आहे ते.
वा किती छान.
किचन पण मोठा स्पेशियस आहे.
लाईट्स नाही तर.
हे म्हणजे किचनला पण अटॅच
आहे आहे हॉलला पण आणि किचन आहे
हा दोन्हीकडून.
म्हणजे
अटॅच.
हा
व्हेंटिलेशन प्रॉपर.
व्हेंटिलेशन प्रॉपर आहे.
हो.
तिकडे बेडरूम आहे. बेडरूमला पण हे दिलेलं आहे इकडे विंडो.
हा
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 लाईट
इकडे पण आहे, म्हणजे तिकडनं येतात तिकडनं.
हो, तिन्ही तिन्ही साईडने ठेवलेला ठीक आहे तो
तिन्ही ठिकाणी यूज करू शकतो.
हा
मध्ये.
हा
व्हेंटिलेशन आहे एवढं थोडं.
थांब
हा
चला बाबा असं नाही करत.
थांब, बघू तर दे.
सगळीकडचं कशाला काढायचं पिल्लू?
आणि इकडून
बोट बोट चेंबत असतं. थांब, हे असं काढतात आणि हे असं.
हा
इथून कसं?
हे आपण दिवसा यायला पाहिजे होतं ना.
हा.
वा, मग ती चालली बंद होईली, चालू होईली, गायब झालं.
हे शुक्राची
शुक्र
शुक्रतारा
शुक्र
बेडरूम पण बघा, स्पेशियस आहे.
ज्युपिटर आहे,
हम्म. ए वर्षा बेडरूम बघ.
ज्युपिटर आहे ना ते?
ए
आले आले. थ्री बी एच के नाही
हा.
हो, थ्री बी एच के.
आपल्याला एवढं घरात माणसं तीन.
हम्म. <laughs>
नाही, पण तिकडे टू बी एच केच्या रेंजमध्ये हा मिळते ना.
हा
हा तसं आहे. इकडून ही फ्रंट इकड इकड.
व्हेंटिलेशन इथलं छान आहे. म्हणजे आपण या आधी तुम्ही दाखवला होता ना आम्हाला,
हा.
हा, पहिला बनवला तो पण
तो ना असं कोंडल्यासारखं आहे.
हम्म.
चांगला पहिला बनवला.
हा पण हा वाला कसं तिकडनं म्हणजे मेन म्हणजे किचनला पण हे आहे व्हेंटिलेशन, तिकडनं पण दोन्ही.
हा हा तेच. हे मास्टर बेडरूम आहेत सगळ्या दोन्ही पण.
इकडे ये बाळा.
ये रे पिलू, इथे ठेव दे.
याला पण बाल्कनी दिलाय.
हा तुमचा नंबर दिला आपल्या डिस्क्रिप्शन मध्ये चालेल काय? कारण खूप सारे जण म्हणतात की दादांचा नंबर
द्या की द्या, काय प्रॉब्लेम नाही.
हो.
पाहिजे आम्हाला पण बघायचंय, पण ते कसं तुमची परमिशन नसल्यामुळे आम्ही ते म्हटलं.
हा हा. हम्म.
नाही, द्या की.
नाही त्यांना थोडं सहकार्य होईल, दे की नंबर त्याच्यामध्ये.
हा कारण खूप जण आहेत ज्यांना पाहायचं ते म्हणतात की
खूप बाहेर आहेत आपले कोल्हापूरचे लोक, त्यांना इथं शोधायचं आहे, पण योग्य व्यक्ती न मिळाल्यामुळे काय होते माहितीये का?
हा मध्ये तुम्ही दाखवले होते ना ते, म्हणजे ते दादा कुठे, त्यांचा नंबर द्या नंबर द्या म्हणलं
हा,
हा
नाही, तुम्हाला ऑफिस वगैरे सगळं देतो, ऍड्रेस वगैरे त्यांना
त्यांना विचारू. हो
हा.
ते मेन्शन करेल आपण.
देते मी, म्हणजे तुम्हाला पण इथले जे आहेत त्यांनी कॉन्टॅक्ट करतील, कारण बरेच जणांना आहे घ्यायचं इकडे.
हो तेच ना. तर दादांचा नंबर आहे ना डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये मिळेल है ना.
हो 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 सगळे डिटेल्स देते, चेकआउट करा ज्यांना कुणाला पाहायचं ते.
हो.
आम्ही आतापर्यंत जेवढं पण म्हणजे आम्ही मध्ये थोडस गॅप घेतलेला, पण दादांनी एकदा कंटाळा केला नाही, रात्री पूर्ण कसं काय आमच्या वेळेनुसार दाखवतो.
हम्म. म्हणजे <laughs> हो. इकडून पण आहे व्हेंटिलेशन, काय नाही.
टू बी एच केला आता मॅम किती बारा तेरा हजार थोडंफार कमी होऊन
हा हा जर म्हणजे त्यांनी थोडंसं कमी केलं तर बघू आपण, म्हणजे जर असं शूटिंगच्या दृष्टीने
हा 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 हा
हा तुम्हाला हा तुम्हाला मिळेल.
हो
व्हेंटिलेशन पण आहे, असं फ्लॅटमध्ये असल्यासारखं
हा
नाही, तुम्हाला कसं तुमचं
वाटत नाही.
फ्लॅट वाटतच नाही मुळात. हा एकदम असं मोकळं.
तुम्हाला एडिटिंग वगैरे तर चांगला फ्लॅट आहे.
तेच ना, शूटिंगला मला कसं पूर्ण उजेड वगैरे पाहिजे.
हा भिंती.
थोडं तुम्ही इंटेरियर वगैरे केलं तर तुम्हाला
हम्म. श्री गार्डन पण आहे की रे.
जायचं खेळायचं
आताच नाही, आपल्याला आता घरी आजी वाट बघ.
थोडा वेळ थोडा वेळ.
अरे बाळा
इकडे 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 इकडे
म्हणजे बर्थडे पार्टी ते सुद्धा करत आहे,
सगळं हो.
बाहेर बुक करावं लागणार नाही.
<laughs> नाही पण मोकळा असं फ्लॅट म्हणजे कंजेस्टेड वाटत नाही बरं का.
गॅलरी वगैरे खूप छान आहे.
मग वन बी एच के इन्व्हेस्टमेंट पाहिलं तर वन बी एच के पहिल्या फ्लोअरला सेल आहे काय त्यांचा?
मग इकडे मग इकडे ये, मग गार्डन मध्ये ये.
इथं
हो हो.
गार्डन.
टोमॅटो, कोथिंबीर संपली होती, त्यासोबत बटाटे पण संपलेले, तर त्यामुळे म्हटलं जाता जाता घेऊन जाऊ.
काय काय
ते विचारणार काय ते पुढे.
थोड्या बटाट, कोथिंबीर आणि
हे बाळा थालीपीठ.
थालीपीठ.
होय,
हो,
सगळं ही करून घेतलंय. ही मेथी, हं ठेचा आणि यो काही तर लसूण आणि जिरे, आणि ही डाळीचं पीठ, ही गव्हाचं पीठ, ही ज्वारीचं पीठ आणि ही मधली हळद.
मेथी आणि हिरवी मिरची, ठेचा, लसूण आणि ही हळद.
आता ही एवढं म्हणलं काय अजून घेऊन आली तर म्हणून बसले बघ मग मी, नाहीतर करून बसले असते.
हा
ही आता त्याच्यावर काढून घेते आणि मिक्स करून करायला लागते.
हा बर, तीळ.
आता तीळ,
हा, तर या इथं ना हे मेथी आहे ना ती वाटून घेतली आहे आणि आता ह्याची थालीपीठ करायची आहेत मेथीची. तीळ पण घेतले तिथं.
हो, हे मेथीचा हे रगडा.
थालीपीठ करायला लागलो आपण, त्याच्यात दही आहे का त्यासोबत खायला?
धपाटे थालीपीठं म्हटलं की मग दही आपसूक त्यासोबत येतच. आणि ह्यांचं होतं की दही आहे का नाही तर मग कसं, पण आईने दही लावलेलं आहे त्यामुळे आहे, पण रात्री खायचं नसतं म्हणून आई सांगत होती. आणि हे म्हणत होते की नाही थालीपीठासोबत तर पाहिजेच. बाहेरून आल्यानंतर हातपाय तोंड वगैरे धुवून नंतर मग आम्ही किचनमध्ये आलेलो.
तर आज थालीपीठीचा बेत आहे.
मेथीचे थालीपीठ.
हा मायली इकडं गुंतली आता कामामध्ये. <laughs>
नाही मी नाही, मी बाहेरून जस्ट आम्ही आलोय बघून, तोपर्यंत आईनं सगळी तयारी करून ठेवलेली.
हम्म.
हं, हं.
आणि
आईला ना खरं सांग का काय वाटतं माहितीये का, दररोज काहीतरी नवीन काय बनवू हेच टार्गेट असतं.
हं.
<laughs> दुपारपासून चालू असते, आज हे बनवू का, आता हे बनवू का, ते खाती का, माझ्या
काय बनवायचं
काहीच नाही तिला आवडतच नाही हो काय बी, कशाला बी कशी करती, एवढं तेवढंच खाऊन बसत.
आवडीचं, तिच्या आवडीचं. अं, असं असतंय बघा, आई असल्यानंतर आहे ना सगळं लक्ष आहे ना लेकराकडे. स्वतः आई झाल्यास कळतेच ते. कसं स्त्रीला कसं करतेस, बाहेर गेला अरे एवढं खा आधी आणि मग जा, हे असेल आधी एवढं खा आणि मग जा, है ना.
लय करते. होय होय
सकाळी शाळेला जात असताना त्यामुळे मस्त बघा, सगळ्यात जास्त प्रेम कोण करत असेल ना तर आई करते, है ना.
होय. आई आई असावी.
माझ्यावर ताईच करते बाबा.
माझ्याच प्रेमावर तरली माझी चिमणी आज टाकतो मी का नाही?
हा, खरंय खरंय. तुमची सर कशी येईल बरं मला, आई आई आहे.
नाही नाही.
झालं थोडंसं ठेवायचं.
नारळ विकत आणण्यापेक्षा.
अच्छा.
तुम्ही थालीपीठाला भाजणीची थालीपीठं करता की मग रेग्युलरची आपली तीन पीठं मिक्स करून मग त्यामध्ये बाकी इन्ग्रेडियंट ॲड करता, ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. इथं आता आई दुसरं थालीपीठ बनवून घेते आणि खरं तर एक छानसा कपडा कॉटनचा टाकून त्याच्यावरती पाणी शिंपडून तो ओला करून मग ते थापलं जातं आणि त्याला धपाटे म्हणतात आणि त्याला पाच अशी वेजं केली जातात, जशी आता तुम्हाला दिसतात. तर त्याला आम्ही धपाटे म्हणतो आणि ती जाडसर असतात. आणि हे जे तुम्हाला दिसतंय हे आईने लाटून केलं आहे, कारण ती म्हणते की याच्याने पातळ होतात एकदम.
थालीपीठ रेडी होत आहे.
हं. रे.
थापून बनवले मी, दरवेळी थापून बनवते पण हां, आणि थोडंसं इथं मेसअप झालं तर जेवण झाल्यास परत मी आवरेन इथलं.
हं. थापले हं. ती रट राहते थापून ग, म्हणून लाटले. हं.
थोडासा राडा दिसत असेल तुम्हाला,
हं.
इग्नोर करा,
काय आहे तर.
कारण एकदा स्वयंपाक इथला झाला की मग परत सगळं आवरेन. तर आता इकडे शेवटचं थालीपीठ भाजायला चालू आहे. आईने मस्त अशी थालीपीठं केलेत, ती पण मेथीची आणि वेगवेगळे असं.
हं.
ती नेहमीच म्हणजे मी तुम्हाला सांगितले की आमच्या दारामध्ये वगैरे ना शेवग्याचं झाड आहे, तर त्याचा पाला असतो ना, म्हणजे शेवग्याच्या शेंगा तर वापरतोच, पण त्याचा पाला आहे ना त्याची पण ती थालीपीठं करते आणि वेगवेगळे सगळे.
आणि भाजी सुद्धा खूप छान, मला लय आवडते ती.
हो, भाजी पण बनवते. आणि आता इकडे मी गॅस ऑन केलाय आणि आता आपल्याला इकडे ठेचा बनवायचा, पण जरा वेगळ्या पद्धतीने. यांनी मला रेसिपी सांगितली तशी मी बनवणार आहे.
हो.
मी अगोदर साधंच मिरची भाजून घ्यायची असंच करते, लसूण मिरची भाजून घेत होतो आपण, पण हे म्हणले की खोबरं पण भाजून घ्यायचं.
हो.
आणि अजून काय, कोथिंबीर भाजायची का?
हा टाकलं तर हो, कोथिंबीर पण टाकायचं.
खोबरं मिरच्या भाजायच्या मग बाहेर.
हो ना, मी कधीच नाही असं केलं.
खोबरं पण.
मी बी नाही बाबा, ती म्हणते
अरे आता आहे ना.
अं, नितीन गडकरी साहेबांनी पण सांगितली घ्यायची रेसिपी.
होय, म्हणजे गडकरी साहेबांनी सांगितले म्हणून तुम्ही
हो. नाही नाही नाही, आता तर ठेचा माझ्या आवडीचाच आहे सांगतो. मग ती साखर टाकून ठेचा आहे विशेष म्हणजे हा.
ते आहे की ऑल टाइम. अगो बाई, मग ते कसला लागल ठेचा, गोड का कसा?
हो, खूप भारी लागतंय असं.
आता हे आधी भाजून घेऊन आपल्या रेग्युलर सारखं तेल टाकू, तेल टाकू का नंतर आता लगेच का?
हा, रेग्युलर सारखाच हो. सेम. तेल टाकायचं थोडस.
म्हणजे आपल्या रेग्युलरच्याला जरा भाजून तडतडले असेल.
हा, जरा भाजून मग तेल टाकायचं आणि का व्यवस्थित ते भाजलं ना, सेम आपल्या पद्धतीने, फक्त याच्यात काय इन्ग्रेडियंट वाढले?
पोट फुटत
साखर
साखर, विशेषतः साखरेचा ठेचा
ठेच्यात
तिखट गुळमट लागत असेल जरा बघ.
आणि खोबरं आहे याच्यामध्ये, कोथिंबीर आहे.
मग ते झणझणीत कसं होईल खोबऱ्याने नाही होणार.
है ना. अरे ते तर वैशिष्ट्य आहे याचं.
मिरच्या तशा पाहिजे.
मग मला ते मोह आवरला नाही, म्हणलं थोडं ट्राय करावं.
आत्ताच आम्ही येते ताज्या मिरच्या घेऊन आलोय लगेचच.
हम्म.
मग कसले आहेत की
हे त्या का तिखट जाळाय त्या काय माहिती
काय माहित आता, खाऊन बघूया की.
विचारलंच नाही.
काय
तर थालीपीठ त्यासोबत मस्त झणझणीत असा ठेचा कसा होतोय आता, गोड ठेचा का झणझणीत ते बघू.
<laughs>
आणि <laughs> दही पण आहे, पण आम्ही आता रात्रीच्या वेळी नाही खात, पण ह्यांना दही आवडतं तर हे मे बी घेतीलच. आणि आम्ही सॉस सोबत खाऊ.
ठेचा पण आहे ना याच्यासोबत, ठेचा खूप छान लागतो ना.
हा हे बघा आता हे असं झालंय,
उद्या धिंगाणा बाबू बाबू तू माशाचं
उड्या मारायलात मिरच्या.
हम्म.
आता टाकू तेल.
हो, खोबरं मस्त भाजलेलं आहे बघा.
नवरा फुडी असला की असं काय काय एक्सपेरिमेंट करत बस,
<laughs>
किती बघ तुझं किती आवडतं तुला ती माशा मासे
नंतर अंगावर उडत होते.
हो.
आता याच्यात मीठ मीठ नंतर टाकू लगेच टाकू मीठ
हा, नाही नाही, याच्यावर
करताना
नंतर
चेचताना
रगडीताना
चेचताना.
रेगड.
मग ते आता साखर पण रगडतानाच का?
हो, थोडं जी.
तेवढ्यासाठी नवऱ्यानी नारळ फोडला. मी तर म्हणलं कसं काय आज मी महागी लागते नारळ फोडा फोडा म्हणून, तर नाही.
हा. <laughs> हो. तर बघा, हा नारळ आता जस्टच फोडलाय मी त्या खोबऱ्यासाठी. थोडस जिरं टाकायचं याच्यामध्ये.
तर आता या स्टेजला याच्यामध्ये चमचा भर जिरं,
हा,
तिखट आहे वासावरनं तर वाटतंय.
तिखट आहेत का? मग मग बरं आहे.
होय होय बघा तोंडावर
नाही नाही
वरील जा.
तर आता मस्त हे भाजले आहे ना.
हम्म
आता हे कुटून घ्यायचंय आपल्याला, वाटून घ्यायचंय.
जास्त येणे.
हो. हा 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 हा, एक नंबर. आताच माझ्या तोंडाला पाणी आलं. <laughs> किती टेस्टी लागली.
मीठ.
टाक मीठ आणखी. हा मीठ.
मीठ बरोबर टाकून म्हणजे टेस्टी लागते.
हा हा
हम्म. आता हे ठेशाचे ना दोघं जण.
साखर टाक की थोडीशी साखर टाकायची आपल्याला याच्यामध्ये. साखर ठेचा आणि साखर कुठं सूत्र जुळतंय का?
आणि किती साखर घालायची आता?
हा ओके.
ओके.
हा तर ही साखर टाकलेली आहे.
आणि मिरचू आईला पण आणि ह्यांना पण आवडते.
हो.
मी कधीतरी थोडंसं खाते, एवढं जास्त नाही मला आवडत.
तर अशा पद्धतीनं आपला बघा एवढा भारी ठेचा तयार झालेला आहे. आता हे काढून घ्यायचं आहे आणि कशासोबत खायचं आहे तर मस्त हे आईनं बनवलेत थालीपीठ आणि थालीपीठ आणि हा ठेचा. तर बघा हे मस्त असा आपला ठेचा तयार झालेला आहे. खोबरं वगैरे विशेष साखरेचा ठेचा रेडी झालेला आहे. तर याचा आस्वाद घेणार आहे आणि त्यासोबत थालीपीठ आहे. तर चला आता मी बघतो कसं झालंय हे. हे बघा. हा आणि थाली.
दही आहे त्याच्यासोबत अजून, ज्याला आवडेल त्यानं खा दही, ज्याला नाही जमती दुळा त्यानं नका खाऊ.
हा हो
इकडे बाळा
या
जेवाय बस खाली.
एक नंबर,
एक नंबर म्हणत याचा होय काकाच्या
खूप भारी टेस्ट आहे, विथ चव आलेली आहे. पहिल्यांदा ट्राय केले तर तुम्ही सुद्धा ट्राय करा साखरेचा ठेचा आणि थालीपीठ. या
कसं आहे
भारी झाला बघ घेऊन थोडा.
वेगळ्या पद्धतीचा.
हम्म जास्त चरकत नाही तिखट
साखरेचा ठेचा.
होय, आवडला.
गुळमट होय भारी असतंय की.
गोड असते का ठेचा? आली आहे मी वरती आणि आत्ता जवळपास एक मिनिट किती वाजले दाखवते. दहा वाजून नऊ मिनिट झालेत आणि जेवण वगैरे सगळं आटोपलं आहे. किचन काउंटर सगळं छान क्लीन केलं आहे आणि आत्ताच काही झोपायला नाही मिळणार. आता चेंज करायचं आहे, त्यानंतर तोंड वगैरे धुते, जरा फ्रेश होते. खरं तर थोडं जरी बाहेर जाऊन आलं ना तरी एक वेगळाच थकवा झाल्यासारखं होतं. म्हणजे सगळ्यांसोबत मे बी होतं की नाही मला माहीत नाही, पण असं मला तरी प्रवासाने खूपदा जाणवतं की खूप लगेच थकवा आल्यासारखं वगैरे. आणि आता जेवण वगैरे मस्त झालं आहे, खूप छान झाली होती थालीपीठं. माझी जेवणाची इच्छा नव्हती पण थालीपीठाची चव एवढी अप्रतिम होती की मी कंप्लीट एक <laughs> थालीपीठ संपवलं आणि ठेचासुद्धा खूपच छान झालेला.
आणि दही काही खाल्लं नाही मी, कारण की रात्रीच्या वेळी आणि आता कसं आहे दुपारी ऊन आहे आणि सकाळ संध्याकाळ थंडी आहे आणि त्यामुळं मग थोडंसं ते सर्दीसाठी पण नको आणि या टायमिंगला शक्यतो दही अवॉइडच केलेलं बरं. पण आमच्या त्यांना दही कुठल्याही टायमिंगला चालतं, त्यांना मी खूपदा म्हणते, पण म्हणजे अक्का तर आमची म्हणायची की दह्यामध्ये ना कृष्ण लपलेला असतो, त्यामुळे रात्रीच्या वेळी खायचं नाही. पण ते कसं आहे रात्रीच्या वेळी ते खाऊ नये यासाठी कदाचित तसं म्हणत असावेत, त्याचा शरीरावर सुद्धा काही विपरीत परिणाम होतो, तर त्यामुळे मग आहेत काही गोष्टी, पण आता शेवटी ज्याची ज्याची चॉईस आहे त्यामुळे मग ते खातात असो. तर आता आजचा जे काही vlog होता तुम्हाला कसा वाटला ते सांगा. I hope आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया लवकरच उद्याच्याच नवीन व्लॉगसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.